असा वरती हात धरा, प्लॉट पण दिसेल.
बाकी कुठं साहेब गेले?
दिलीप बापू चौधरी.
45 नंबर.
नाव, नाव.
सी मध्ये.
काय नाव तुझं? दीपक भाऊला सी मध्ये 45 दुकान नंबर मिळाला. चल काढ तू आता. ताईचं काढ. ही घेऊन जा तुझी चिठ्ठी. सुरेखा ताईंना ए मध्ये 4 का 4 आहे फक्त.
आधार कार्डावर नंबर टाक.
4 नंबर मिळाला.
45 नंबर.
नाव, नाव.
सी मध्ये.
काय नाव तुझं? दीपक भाऊला सी मध्ये 45 दुकान नंबर मिळाला. चल काढ तू आता. ताईचं काढ. ही घेऊन जा तुझी चिठ्ठी. सुरेखा ताईंना ए मध्ये 4 का 4 आहे फक्त.
आधार कार्डावर नंबर टाक.
4 नंबर मिळाला. शरद भाऊला 83 नंबर, शरद ढोले. नाही, नाही, काय नाव तुझं? विक्कीला 83 नंबर.
भाऊ, खाली बसा सगळ्यांनी.
शेखर भाऊला 86 नंबर. 98 नंबर. घे, काढ तू.
हा ना, तेच तिकडनं त्या साईडने. भेटलं का? नाही ना.
72 नंबर. भरपूर वेळा देवपूरचे लोक तक्रार घेऊन यायचे, भाजीपाला तुमच्याकडनं घ्यायचे, परंतु तुमची तक्रार पण राहायची. आणि माझी अजून एक विनंती राहील तुम्हाला, का घाण करू नका. जोही घाण करेल त्याचा व्यवसाय तिथून बंद करण्यात येईल, मग तो कोणीही राहो.
तुम्हाला डस्टबिनची सोय करून देण्यात येणार आहे. रोज या ठिकाणी गाडी येणार आहे. हायमॅक्स लावून देतोय तुम्हाला. लाईट 7, 8, 9, 10 तुम्हाला जितक्या वाजेपर्यंत व्यवसाय करायचा इथं तितक्या वाजेपर्यंत करा. तुम्हाला पूर्ण या ठिकाणी लाईट राहील. लाईटची सोय, CCTV कॅमेरे तुम्हाला लावून देतोय. परंतु फक्त घाण करू नका, स्वच्छता ठेवा. आणि जे जे लोक, आता पहिले यादी लहान होती, अचानक यादी वाढली, हरकत नाही, पण एक विनंती राहील, प्रत्येकाकडनं आधार कार्ड घेतला जाईल. कोणी जर जागा भाड्याने द्यायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. हे लक्षात ठेवा. ही पैसे कमवण्यासाठी जागा नाही, गोरगरिबांचं पोट भरलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी ही व्यवस्था उभी करतोय. अन्यथा असं नको व्हायला का एखादा आला शिफारस घेऊन आणि त्याला 2 जागा देऊन टाकल्या आणि त्यांनी भाड्याने देऊन टाकल्या, असं कोणीच करू नका. जोही करेल त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. मग तो माझा राव का तुमचा राव का कोणत्याही बादशाचा राव, कोणाशीच गय केली जाणार नाही. तर कृपया हे काम करू नका. ज्याच्या नावाने त्याच्या परिवाराचा व्यक्ती तिथं भाजीपाला विकताना दिसला पाहिजे. जर दुसरा कोणी आढळला तर त्याची गाडी जमा करण्यात येईल, त्याची भाजीपालाही जमा करण्यात येईल आणि त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात येईल. आणि जर तुम्हाला नाही करायचं असेल, रीतसर महापालिकेला सांगायचं का आम्ही व्यवसाय करत नाहीये, ही जागा आमची कोणालाही द्या, आजपासून आम्ही इथं गाडी लावणार नाही. दुसरं महत्वाचा विषय, कोणीही खाली बसायचं नाहीये. प्रत्येकाने लोड गाडीवरच व्यवसाय करायचा या ठिकाणी. कोणाची रिक्षा चालणार नाही, दुसरं काहीच चालणार नाही. लोड गाडीवरच या ठिकाणी व्यवसाय होईल. लोड गाड्या लावायच्या आणि लोड गाडीवर या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे. नाही तर मी खाली दुकान मांडून बसलो आहे, त्या रेषेच्या बाहेर चाललंय, रोड ब्लॉक होऊन गेला आहे, मध्ये तुम्हाला जे रोड बनवून दिले, लोकांना यायला जायला त्रास होतोय, हे खपवून घेतलं जाणार नाही. काहीतरी शिस्त या शहराला आपल्याला सर्वांना मिळून लावायची. तर काही अडचण आहे का कोणाला याच्यात? तुमची एक कमिटी बनवली जाईल.